नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
गणेश किती छान, पूजेचा प्रथम मान. गणेश किती छान, पूजेचा प्रथम मान. शुभ कार्यारंभी करू याच सार ध्यान. शुभ कार्यारंभी करू याच सार ध्यान. गणेश किती छान, पूजेचा प्रथम मान. शुभ कार्यारंभी करू याच सार ध्यान. शुभ कार्यारंभी करू याच सार ध्यान. पार्वती मातेचा हा गोजिरवाना बाळ. पार्वती मातेचा हा गोजिरवाना बाळ. आपल्या भक्तांचा करतो प्रतिपाळ. आपल्या भक्तांचा करतो प्रतिपाळ. गणेशाचा तिन्ही लोकी मोठाच मान. गणेशाचा तिन्ही लोकी मोठाच मान. शुभ कार्यारंभी करू याच सार ध्यान. शुभ कार्यारंभी करू याच सार ध्यान. भाद्रपदे मासियाचा मोठा थाट माठ. भाद्रपद मासियाचा मोठा थाट माठ. सारे भक्त याची करती पूजा पाठ. सारे भक्त याची करती पूजा पाठ. हर्ष आणि जल्लोषान गाती गुणगान. हर्ष आणि जल्लोषान गाती गुणगान. शुभ कार्यारंभी करू याच सार ध्यान. शुभ कार्यारंभी करू याच सार ध्यान. विघ्नहर्ता गणेशाची जगी खूप कीर्ती. विघ्नहर्ता गणेशाची जगी खूप कीर्ती. श्रद्धेने करती भक्त याची पूजा आरती. श्रद्धेने करती भक्त याची पूजा आरती. बाप्पा बुद्धीचा देतो वरदान. बाप्पा बुद्धीचा देतो वरदान. शुभ कार्यारंभी करू याच सार ध्यान. शुभ कार्यारंभी करू याच सार ध्यान. गणेश किती छान, पूजेचा प्रथम मान. गणेश किती छान, पूजेचा प्रथम मान. शुभ कार्यारंभी करू याच सार ध्यान. शुभ कार्यारंभी करू याच सार ध्यान. शुभ कार्यारंभी करू याच सार ध्यान.